काय सरकारने मदत केली आहे नाही?
काहीच का? अहो 500 रुपये गुंठ्यान कुठं मदत काय त्याला, काय लाज वाटाय पाहिजे शासनाला काहीतरी. काय होतो 80 रुपये गुंठ्यानी? 2007 मध्ये सोन्याचा भाव काय होता? 30, 35, 40 हजार रुपये. आज सोन्याचा भाव गेला 1,30,000वर. आज सोयाबीनचा भाव किती आहे? त्या टायमाला सोयाबीनचा भाव होता 9,500-10 हजार रुपये. आज सोयाबीनचा भाव किती आहे?
बरोबर.
4,000, 4,200, 4,300 रुपये. कसं शेतकऱ्या सुधारणार? शेतकऱ्याची बाजू घेते म्हणते सरकार. काय घेते शेतकऱ्याची बाजू?
करायचं जरा.
एकरी मला सांगा बरं, खर्च किती येतो?
एकरी 30,000 रुपये खर्च येतो.
मग 8,500 काय यांचं काय
8,500 देत आपल्याला म्हणून.
मी म्हणलं की त्याचा सुद्धा दाम नाही. काय देऊन तसले मदत देणार काय मरता अर्धा का?
काय करणार तेवढ्यानं काय होणार आपल्याला?
हा, रोजगार सुद्धा येत नाही त्याच्यात. काय आहे, ते सुरुवातीलाच खर्च भागत नाही आणि एवढी मदत दिली तेवढी मदत दिली, काय त्याचा उपयोग आहे देण्याचा?
आणि विषय असा आहे की महाराष्ट्र सरकार ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची पिळवणूक करत आहे त्या मी प्रामुख्याने त्यासाठी आलो, कारण मी महाराष्ट्रात प्रत्येक भागात तर जाऊ शकत नव्हतो, पण ह्या भागात येण्याचं मागचं कारण हेच आहे की महाराष्ट्रातील सगळे शेतकरी एका ठिकाणी जमलेले आहेत. ठीक आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊया शेतकऱ्यांची त्या भागातली परिस्थिती कशी आहे आणि कर्जमाफीची गरज आहे का, बाकीच्या काही गोष्टी आहेत, काय परिस्थिती कशी,
100% कर्जमाफीची गरज आहे. आता तर तलाव फुटलाय, चालू वर्षाला तलाव फुटलाय, त्याच्यामुळेच खाली शिनाला एवढा जी पूल आलता, पूर आलेला होता ना, त्याच कारणामुळे आलेला होता.
काय सरकारने मदत केली आहे नाही?
काहीच का? अहो 500 रुपये गुंठ्यान कुठं मदत काय त्याला, काय लाज वाटाय पाहिजे शासनाला काहीतरी. काय होतो 80 रुपये गुंठ्यानी? आज 400 रुपये रोजाची बाई अगोदर ती बी सकाळी 11ला येते, संध्याकाळी 5ला हातातलं काम सोडून देते, लगेच घरी निघत.
शेतात काय आता
आता काय ज्वारी पेरणी,
काय ज्वारीत काय फेकायचं?
त्याला आता त्याला पाऊस चालू होता मला सांगतो, ज्वारीला पाऊस लय चालत नाही. सोयाबीन होतं, सोयाबीन रानात उभ्या उगावल्या ते काही वाहून गेल्या ते.
गाव कुठलं? इथलं कुठलं? इथलं वाखरीच आहे.
वाखरी.
काय वाखरीची परिस्थिती आहे, कसा आहे बाजार, कसा आहे आजचा?
आजचा बाजार मस्त काय नाही म्हणा, पण काय जित्राबाचे व्यवस्था नीट नाही, पावसामुळे लोकांनी नुकसान झालेलं आहे. जित्राबात सुविधा राहिली नाही, अंगात जी शक्ती जित्राबा असेल ती राहिली.
बाजार कसा आहे,
बाजार काय आता ज्याला गरज आहे ती देऊनच जात, या मुखापासरी देऊनच जातोय.
शेतकऱ्याची परिस्थिती कशी आहे?
शेतकरीच काय पैसे आहार नाही, अजून वापस नाही, ते पेरण्या नाही, त्या उसाला तोड लागली ती बी वाहनात घुसत नाही ती
लय अवघड आहे शेतकऱ्याची.
शेतकऱ्याचा.
सरकार पण काय मदत करणार,
आता सरकार उघडच तर शेतकऱ्यांचं कशी काय अवस्था होईल ते आता त्यांची त्यांनाच काय पाहिजे
सरकार काय शेतकऱ्याचं नाही.
शेतकऱ्याचं.
या गाव कुठलं? या इकडं, या इकडं पुढं या. गाव कुठलं?
हळदुगे बार्शी तालुका, बार्शी वैराग आमची भोगावती नदी.
या इथे, या इथे या. बार्शीतनं आलाय. कुठली नदी जाते तुमच्या इथनं? भोगावती. काय आलता नाही यावेळेस पूर बिर काय?
हा, आलताही पूर.
कडे राणे बिणे कुणाची गेली नाही?
हा, कडेची राहणे गेले ती भरपूर नुकसान झालेले.
तुम्ही काय नदीकाठी कसं आहे?
आणि नदीच्या जरा पडलेल्या बाजूला आम्ही जरा
मग काय शेजापात जरी राणी गेली त्यांना काय नुकसान भरपाई मिळेल का नाही?
मिळाले की नुकसान. आता मागल्या 4 दिवसात मिळाले.
मिळाली ना?
हा,
किती मिळाली? किती मिळाली?
8.5 25-30 25-30 हजार असं हेक्टरी 8,500 8,500 प्रमाणे.
अकाउंटला आलं का?
हा आले अकाउंट, आले आले आले
खरं आहे खोटं? पहिलं शेतकरी बघितलं ते म्हणते ते आलंय अकाउंटला.
आले आपला उगं काय जे आहे ते उगं शासनावर आरोप घ्यायचा का मग? आलं जरा आलं त्याला म्हणायचं.
याचा सुद्धा दाम नाही, याचा सुद्धा दाम नाही.
काय
काय तेवढं काय करायचं त्याला?
इकडे मला सांगा बरं, खर्च किती येतो?
एकरी 30,000 रुपये खर्च येतो, 8,500 द्यायचं आपल्याला
मग 8,500 काय यांचं काय
मी म्हणलं की याचा सुद्धा दाम नाही, काय देऊन तसले मदत देणार काय मरता अर्था का?
म्हणून.
काय करणार तेवढ्यानं काय होणार आपल्याला?
हा, रोजगार सुद्धा येत नाही त्याच्यात, कायच आहे. ते सुरुवातीलाच खर्च भागत नाही आणि एवढी मदत दिली तेवढी मदत दिली, काय त्याचा उपयोग आहे देण्याचा?
आणि याच्यावर एक लक्षात येण्यासारखी गोष्ट आहे, जेवढी पण मी शेतकऱ्यांना भेटलोय प्रत्येक शेतकरी म्हणतोय पहिली जी सरकार होती ती या शेतकऱ्या थोडा तर विचार करतो, पण आता सरकार शेतकऱ्याचा विचार करत नाही. सगळे अगोदर बघतात, शेवटी शेतकऱ्याला ठेवलंय.
अहो सगळ्याच हा तर शेतकऱ्यावरच आहे, कुणी येतं की त्याच्यावरच हाणतं येत.
यावर इकडे पुढे
तालुका सोलापूर जिल्हा.
बार्शीत आले ती यांचा तर बघा ही काय म्हणते ते.
खोंड घेऊन आलोय मी. खोंडाला इथे विचारायला तयार नाही कोण. गेल्या वर्षी ह्याचा भाऊ चालला होता ह्या खोंडाचा, 7 महिन्याचं खोंड.
कुठे आहे ती कोण तुमची? आपण बघूया नंतर शेवटी. हा
सगळं परिस्थिती अवघड आहे. 2007 मध्ये सोन्याचा भाव काय होता? 30, 35, 40 हजार रुपये. आज सोन्याचा भाव गेला 1,30,000वर. आज सोयाबीनचा भाव किती आहे? त्या टायमाला सोयाबीनचा भाव होता 9,500-10 हजार रुपये. आज सोयाबीनचा भाव किती आहे?
बरोबर.
4,000, 4,200, 4,300 रुपये. कसं शेतकऱ्या सुधारणार? शेतकऱ्याची बाजू घेते म्हणते सरकार. काय घेते शेतकऱ्याची बाजू सांगून द्या बरं तुम्ही आम्हाला.
प्रामुख्याने काय झालंय, प्रत्येक जेवढे मी शेतकरी भेटलो त्यांचं काय मत आहे, आम्हाला कर्जमाफी नाही दिली तरी चालली असते, पण जी शेतकऱ्यांचा जे माल आहे त्याला भाव द्या, भाव द्या ना.
हमी भाव नाही, मालाचा हमी भावच नाही. ऊसाला भाव मध्ये ऊसाला भाव मध्ये ते 3500 रुपये, 3550 रुपये.
ते दिलं तर आम्ही तुम्हाला कशाला मागतोय?
आपल्याला शेतकऱ्याला खात्यावर जमा होते 2700, 2600, 2800 रुपये.
कटिंग आहे, कटिंग ती कटिंग आहे, असलं
हा, हे कटिंग सगळे कटिंग लावून शेतकऱ्याला काय खाली कायच राहत नाही.
काहीच राहत. काय परिस्थिती गावाकडं?
खताचं पोताचं सगळं सगळं अवघड आहे.
गावाकडं परिस्थिती कशी शेतकऱ्याची?
शेतकऱ्याची लय बेकार परिस्थिती आहे. काय काय
काय कोणते कितीला माहिती? या बरं इकडे चला. 10 महिने कितीला मागितलं काय?
10 महिन्याचं इकडे असत 40-41 हजाराच्या वर कोणी मागित नाही.
तिथे या 41. आणि गेल्या वेळेस वगैरे तुमचे काय?
गेल्या वर्षी 7 महिन्याचं खोंड विकलं होतं, ह्याचा भाऊच होता, ती विकला होता 51,000 रुपयाला. आल्या आल्या 10 मिनिटात खोंड विकलं होतं गेल्या वेळेस.
आणि यावेळेस आता गिरायकच
त्यावेळेस मी काल आलोय, आज अजून कशाचीच परिस्थितीच नाही. काय 40-41च्या वर कोणी मागित नाही.
काय किती आले असेल विचारायला? तुम्हाला द्यायचं किती परत?
अपेक्षा आपली 50-55 ह्याच्यावर काय नाही.
काय तर भेटलं पाहिजे.
भेटलं शेतकऱ्याला सांभाळले त्याला, गेट चारले, खापरी दूध फीत ह्याला भरपूर पाजलेला आहे. रेसला पळतंय अजून चांगलं पळतंय फर्स्ट.
चालतंय. बघा, हे शेतकऱ्यांची परिस्थिती प्रामुख्याने आपण बघतोय, पूर्णपणे कव्हर करतोय. हे जे गुरांचा बाजार आहे तो प्रत्येक शेतकऱ्याचं असं मत आहे, हे काय सरकार काय आमची बाजू घेणं आहे, आमचा विचार करणं आहे. कर्जमाफी 2026 जूनला म्हणले ते आता तोपर्यंत किती शेतकऱ्यांचं काय होईल विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
26 जूनला म्हणजे आत्महत्या करायची पाळी आली. हा.
चला, मनापासून आभार.